KartikMaas महात्म्य अध्याय अठ्ठावीसावा. सूत म्हणतात, राजा, श्रीकृष्ण याप्रमाणे सत्यभामेशी असे अतिप्रिय भाषण करून संध्याकाळचा संध्याविधी करण्याकरिता मातोश्री देवकीच्या घरास गेले. सूत म्हणतात, ऋषीहो, या प्रकारचा कार्तिक व्रताचा महिमा पापनाश करणारा, विष्णूला प्रिय, भोग व मोक्ष देणारा असा तुम्हाला सांगितला. हरिजागर, प्रातःस्नान, तुलसीची सेवा, उद्यापन व दीपदान अशी कार्तिकात पाच व्रते आहेत. अशा पाच प्रकारांनी कार्तिक व्रत संपूर्ण होते व त्यापासून सांगितल्याप्रमाणे भुक्तिमुक्ती आदी करून फळ मिळते. ऋषी म्हणतात, हे सुता, विष्णूला प्रिय असा हा कार्तिक व्रताचा महिमा इतिहासासह मोठा चमत्कारिक व आनंदकारक आपण सांगितला. त्याप्रमाणे हे कार्तिक व्रत पाप व दुःख निवारणाकरिता आणि ऐश्वर्याची व मोक्षाची इच्छा करणाऱ्यांनी अवश्य करावे. याप्रमाणे कार्तिक व्रत करणारा जर कदाचित संकटात असला व घोर अरण्यात पडला किंवा व्याधींनी पिडला तरी त्याने हे शुभ कार्तिक व्रत कसे करावे? कारण मनुष्याने हे अत्यंत फल देणारे कार्तिक व्रत अत्याज्य आहे. सूत म्हणाले, नेहमी नेमाने व्रत करणारा याप्रमाणे संकटात पडला असता त्याने कार्तिक व्रत कसे केले असता पूर्ण होईल, ते तुम्हाला सांगतो. हे ऋषीहो, ऐका. कार्तिक व्रत करणाऱ्याने विष्णूच्या किंवा शिवाच्या देवालयात हरिजागर करावा. शिवविष्णूंचे देवळे नसतील तर कोणत्याही देवालयात करावा. अरण्यात किंवा डोंगरात असेल तर किंवा इतर विपत्तीत असेल तर पिंपळाखाली किंवा तुळशीच्या वनात विष्णूशेजारी विष्णूची नामे, गीते, पदे गावी. विष्णूच्या सन्निधीत गायन केले असता हजार गायी दान दिल्याचे पुण्य मिळते व वाद्य वाजविणाऱ्याला वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. नाचणाऱ्याला सर्व तीर्थात स्नान केल्याचे पुण्य मिळते. या सर्वांना द्रव्य देणाऱ्याला हे सर्व पुण्य मिळते. नृत्यगीत पाहिल्याने व ऐकल्याने पुण्याचा सहावा भाग मिळतो. संकटात असता जर कोठे स्नानाकरिता पाणी न मिळेल तर अथवा आजारी असून स्नानाला अशक्त असेल तर विष्णूच्या नामांनी मार्जन करावे. कोणास सांग उद्यापन करण्यास समर्थ नसेल तर व्रत संपूर्ण होण्याकरिता शेवटी ब्राह्मण भोज घालावे. ब्राह्मण हे पृथ्वीवर विष्णूची अव्यक्तरूपी स्वरूपे आहेत. त्यांचा संतोष झाला म्हणजे विष्णू सर्वदा संतुष्ट होतात. कोणास दीपदान देण्यास सामर्थ्य नसल्यास दुसऱ्याने लावलेल्या दिव्याची वात सारावी. किंवा त्या दिव्याचे प्रयत्नाने वातादिकांपासून रक्षण करावे. तुलसी वनादी न मिळाल्यास विष्णुभक्त ब्राह्मणाची पूजा करावी. कारण विष्णू आपल्या भक्तांजवळ सर्वदा राहतात. वैष्णव ब्राह्मण न मिळाल्यास व्रत करणाऱ्याने व्रत संपूर्ण होण्याकरता गायी, पिंपळ, वड यांची सेवा करावी. ऋषी म्हणाले, पिंपळ व वड हे ब्राह्मणाच्या बरोबरीचे कसे सांगितले? सर्व वृक्षांपेक्षा तेच पूज्यतम कशाकरिता केले? सूत म्हणाले, भगवान विष्णूच प्रत्यक्ष अश्वत्थरूपी आहेत यात संशय नाही. वड हा रुद्ररूपी आहे व पळस ब्रह्मदेव स्वरूपी आहे. त्यांचे दर्शन व पूजा पापनाश करणारी आहेत व त्यांच्यापासून दुःख, विपत्ती, व्याधी व शत्रू यांचा नाश होतो.
ऋषी म्हणतात, सूत, ब्रम्हा, विष्णू व शंकर हे वृक्षरूप कसे झाले याविषयी आम्हाला मोठी शंका उत्पन्न झाली आहे. तरी हे धर्मज्ञा, ती कथा सांगा. सूत म्हणतात, पूर्वी देवांनी पार्वती व शंकर यांचे सुरत चाललेले असता अग्नीला ब्राह्मणरूपाने पाठवून विघ्न केले. तेव्हा रतिसुखात विघ्न झाले म्हणून पार्वती संतापाने थरथर काय कंपायमान होऊन देवांना शाप देती झाली. पार्वती म्हणाली, हे कृमिकीटकादी सुद्धा रतिसुख जाणतात. त्या रतिसुखाला विघ्न करणारे देवहो, तुम्ही वृक्ष व्हा. सूत म्हणाले, याप्रमाणे पार्वतीने संतापून देवांना शाप दिला. त्यामुळे सर्व देवसमुदाय वृक्ष झाले. हे ऋषीहो, तेव्हापासून विष्णू अश्वत्थ म्हणजे पिंपळ व शंकर वड झाले. पिंपळाला शनिवारी स्पर्श करावा, इतर वारी त्याला स्पर्श करू नये. इति श्री पद्मपुराणे कार्तिक महात्म्ये अष्टविंशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.